नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने पायनॅपल कप केक शिकणार आहे. हे कप केक खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी मटेरियलमध्ये बनतात. ह्यासाठी जास्त काही मटेरियल लागत नाही. अशा प्रकारचे कप केक बनवून तुम्ही घरी बसल्या खूप छान असा बेकरी व्यवसाय करू शकता. चला तर मग कप केकसाठी काय काय साहित्य लागणार ते आता आपण पाहूया. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्स घेतले आहे. हे प्रीमिक्स बेकरी रॉ मटेरियल स्टोअरमध्ये भेटते. त्यानंतर मी येथे शंभर ग्रॅम पाणी घेतले आहे. तसेच या ठिकाणी मी पायनॅपल क्रश घेतला आहे. हा मालाच कंपनीचा पायनॅपल क्रश आहे, तो मी पन्नास ग्रॅम इथे टाकणार आहे. तसेच मी इथे पायनॅपल इसेन्स टाकणार आहे, ते मी पाच ते सहा ड्रॉप यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर मी कलरसाठी येलो जेल कलर टाकणार आहे, ते आपल्याला एक दोन ड्रॉपच टाकायचे आहे. आणि पंधरा ग्रॅम तेल घेणार आहे. सर्वात आधी एक भांडे गॅसवर ठेवून त्याला प्रीहीट करून घेऊया दहा मिनटं. कोणताही बेकरी प्रोडक्ट बेक करण्याआधी भांडे हे दहा मिनटं प्रीहीट करावेच लागतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक वजन काटा घेतला आहे, त्यावर एक स्टीलचे भांडे ठेवले आहे. आता मी ते भांडे टेर करून घेत आहे. टेर म्हणजे आपल्याला त्या भांड्याचे वजन मायनस करायचे आहे. आता त्या भांड्यामध्ये दोनशे ग्रॅम प्रीमिक्स प्रथम टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्स या भांड्यामध्ये टाकत आहे. आपण हे वजन करून का घेतो, कारण की केकची एकसारखी टेस्ट राहावी यासाठी आपण सर्व इन्ग्रेडियंट मोजून घेतो. त्यानंतर हळूवारपणे शंभर ग्रॅम पाणी टाकायचे आहे. या ठिकाणी मी हळूवारपणे शंभर ग्रॅम पाणी टाकत आहे. तुम्ही पण बरोबर अचूक तेवढेच पाणी टाकायचे आहे. या सर्व रेसिपी ह्या प्रमाणबद्ध रेसिपी आहे, त्यामुळे तुमच्या ज्या काही प्रोडक्ट बनवतील तुम्ही त्या प्रोडक्टची टेस्ट एकसारखी राहते. यालाच एस ओ पी असे म्हणतात. आता यामध्ये मी पन्नास ग्रॅम पायनॅपल क्रश टाकणार आहे. येथे मी मालाच कंपनीचे पायनॅपल क्रश यूज केलेला आहे. हे पायनॅपल क्रश तुम्हाला बेकरी रॉ मटेरियल स्टोअरमध्ये इझी भेटते. या ठिकाणी मी बरोबर पन्नास ग्रॅमच पायनॅपल क्रश घेतले आहे. यानंतर मी येथे पायनॅपल इसेन्स टाकणार आहे. पायनॅपल इसेन्सचे येथे सहा ते सातच ड्रॉप टाकायचे आहे. पायनॅपल कप केकचा कलर येलो असल्यामुळे आता आपण त्यामध्ये येलो कलर टाकणार आहे. येलो कलरचे फक्त आपल्याला एक किंवा दोनच ड्रॉप टाकायचे आहे.
आता हे मिश्रण चांगले मिक्स करायचे आहे. त्यामध्ये पंधरा ग्रॅम तेल टाकायचे आहे. तेल टाकण्याचा व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही, पण तुम्ही तेल नक्की टाका. तुम्ही तेलाच्या जागी पंधरा ग्रॅम बटर पण वापरू शकता. या ठिकाणी मेल्टेड बटर टाकायचे आहे. या ठिकाणी आता हे सर्व बॅटर चांगले फेटून घ्यायचे आहे. आता हे सर्व बॅटर एका पायपिंग बॅगमध्ये टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पायपिंग बॅगमध्ये सर्व बॅटर टाकले आहे. नंतर ही पायपिंग बॅग चांगली बांधून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा पण cupcake बनवताल तेव्हा याच पद्धतीने cupcake बनवायचे आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पायपिंग बॅगला चांगले पाठीमागून घट्ट बांधले आहे, जेणेकरून बॅटर निघाले नाही पाहिजे. यानंतर हे बॅटर पेपर कपमध्ये भरायचे आहे. येथे मी वजन काटावर एक पेपर कप ठेवला आहे, त्यामध्ये आता मी बरोबर चाळीस ग्रॅम बॅटर भरणार आहे. तुम्ही पाहू शकता मी बरोबर चाळीस ग्रॅमच बॅटर त्या पेपर कपमध्ये भरलेले आहे. नेहमी लक्षात घ्या, तुम्ही जो पण पेपर कप घेईल त्या त्या पेपर कपच्या अर्ध्या भागापर्यंत बॅटर भरायचे आहे. जर तुम्ही ते जास्त भरले तर ते बॅटर बाहेर येण्याचे चान्सेस असतात, कारण की जेव्हा बेकिंग होते तेव्हा त्याचा व्हॉल्यूम वाढत जातो, बॅटर बाहेर बाहेर फुगत जाते. या ठिकाणी मी एक बेकिंग टीन घेतला आहे. आता त्या टीनमध्ये cupcake ठेवणार आहे. तुम्ही पण प्लेटवर पण ठेवू शकता. इथं माझ्याकडे केकचा टीन आहे, त्यामुळे मी त्या टीनमध्ये ठेवले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोनशे ग्रॅम प्रीमिक्सपासून जवळजवळ आठ cupcake आपले इथे तयार झालेले आहे. आता हा केक टीन बेकिंगसाठी ठेवूया. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही हा टीन एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला पस्तीस मिनटं बेक करायचा आहे. आणि जर तुमच्या घरी कुकर असेल किंवा पातेल्यामध्ये तुम्ही लो फ्लेमला पस्तीस मिनटं हा बेक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता मी हा केक टीन बेकिंगसाठी ठेवला आहे. केक बेकिंगला ठेवत असताना जे वरती आपण झाकण ठेवतो ते बरोबर घट्ट असले पाहिजे. जर ते लूज असेल तर त्यामधून एअर जायची चान्सेस आहे. जर त्यामधून एअर जात असेल तर तुमच्या केक बेकिंगला खूप वेळ लागेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता cupcake फुलू लागले आहे, त्याचा आकार हा वाढलेला दिसत आहे. जेव्हा आपण केक बेकिंगला ठेवत असतात तेव्हा हे वरचे झाकण डायरेक्ट पस्तीस मिनिटांनंतरच काढायचे आहे, मध्ये मध्ये ओपन करायचे नाही. आता केक हा झाल्या तयार झालेला आहे. आता मी याचे झाकण काढत आहे. cupcake शिजले की नाही हे मी आता टूथपिक टाकून चेक करत आहे. तुम्ही पण या पद्धतीने चेक करायचे आहे. आता हा टीन मी या भांड्यातून काढणार आहे आणि तो थंड होण्यासाठी एक ते दीड तास ठेवणार आहे.
जोपर्यंत cupcake रूम टेम्परेचरला येत नाही तोपर्यंत तुम्ही यावरती आयसिंग करू शकणार नाही. आता हे cupcake तुम्ही असे पण डायरेक्टली खाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान असे cupcake तयार झाले आहे. त्याचे टेक्स्चर आणि अपीअरन्स पण खूप छान वाटत आहे. येथे आपण चाळीस ग्रॅम बॅटर भरले होते, बरोबर कपकेकच्या टॉपपर्यंत बॅटर फुलून आलेले आहे. आता या कपकेकवर आपण आयसिंग करून घेऊया. मी येथे टू डी नोझल वापरला आहे. या टू डी नोझलने मी आता यावर आयसिंग करून घेत आहे. तुम्ही पण या टू डी नोझलच्या सहाय्याने वेगवेगळ्या आयसिंग या केकवर करू शकता. या ठिकाणी मी मिक्स क्रीम घेतली आहे, थोडी व्हाईट क्रीम घेतली आहे आणि थोडी येलो क्रीम घेतली आहे, त्यामुळे येलो व्हाईट असा आयसिंग तयार होते. येथे मी सर्व कप केक व वेगवेगळ्या प्रकारचे आयसिंग करून घेत आहे वेगवेगळ्या डिझाईनने. हा एक कप केक तुम्ही मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास रुपयाला विकू शकता. याला फक्त दहा रुपये खर्च आलेला आहे, म्हणजे तुम्हाला वीस ते तीस रुपये एवढा नफा मिळू शकतो. तुमच्या घरामध्ये कुणाचा बर्थडे असेल तर तुम्ही हे cupcake बनवून वाटू पण शकता, किंवा तुम्ही कुणाचा बर्थडे असेल तर त्याला हे cupcake बॉक्समध्ये ठेवून त्याला गिफ्ट पण देऊ शकता. आता या कप केकवर आपण गार्निशिंग करून घेणार आहे. गार्निशिंगसाठी तुम्ही चॉकलेट गार्निशिंग वापरू शकता, स्प्रिंकल टाकू शकता, चोको चिप्स टाकू शकता, या पायनॅपलचे थोडे स्मॉल कट पीस पण लावू शकता. येथे मी आता कप केकला असे ड्रॉपचे डिझाईन मारलेले आहे. आता दुसरा एक cupcake येत आहे, त्याच्यावर मी एक फ्लावर तयार करत आहे टू डी नोझल साहाय्याने. येथे पाहू शकता मी टू डी नोझल साहाय्याने फ्लावर केले आहे. अशा प्रकारचे डिझाईन कप केकवर खूप छान वाटतात. आता या कप केकवर गार्निशिंग करून घ्या. मी या कप केकवर ड्राय चेरी लावून घेत आहे. चेरी लावल्यामुळे cupcake खूप छान अट्रॅक्टिव्ह वाटतं. या ठिकाणी तुम्ही पुन्हा पाहू शकता मी इथे रेड चेरी केकवरती लावलेले आहे. या ठिकाणी दुसऱ्या कप केकवर मी स्प्रिंकल टाकले आहे, जे माझ्याकडे कलर स्प्रिंकल होते त्या कप केकवर टाकले आहे. तुमच्याकडे जर जेम्स गोळी असेल तर त्या जेम्स गोळ्या पण तुम्ही यावरती लावू शकता.
आता या cupcake मी चोको चिप्स टाकत आहे. चोको चिप्स टाकल्यामुळे cupcake खूप उठावदार दिसत आहे. तुम्ही या कपकेकवर चॉकलेटचे गार्निश पण लावू शकता. हार्टचे गार्निश या कपकेकवर खूप छान दिसतात. त्याचबरोबर असे स्क्वेअरचे, राऊंडच्या टिकल्या त्या पण खूप छान दिसतात. किंवा तुम्ही जे बर्थडे गर्ल किंवा बर्थडे बॉयचे असे छोटे छोटे फोटो काढून ते पण यावर लावू शकता. अशा प्रकारे आज आपले खूप छान असे पायनॅपल कप केक तयार झाले आहे. तुम्ही पण हा पूर्ण व्हिडिओ पाहून घरी अशा प्रकारचे कप केक बनवा. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर तुम्ही त्या शंका या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्या शंकेचे नक्की उत्तर देईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. जर कुणाला प्रोफेशनली केक कसे बनवायचे हे शिकायचे असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही तीन दिवसामध्ये परफेक्ट केक बनवणार या पद्धतीने या क्लासमध्ये शिकवले जातात. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.